कोकणी पद्धतीने तुम्हाला वाटाण्याची उसळ पाहिजे असेल तर नक्की पूर्ण रेसिपी पहा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला चला तर मग वाटाण्याच्या उसळला सुरुवात करूया. या पद्धतीने आपण हे वाटाणे रात्रभर पाण्यामध्ये भिजवत घातलेले होते. चांगलं 2-3 पाण्याने धुवून हे भिजवून घ्यायचे आपल्याला वाटाणे. आता आपण काळे वाटाणे उकडून घेतलेले आहेत मीठ घालून. तर 5 शिट्ट्या मी साधारण काढलेले आहेत. छान असे उकडले ते बघा, मस्त असे. आणि या वाटीमध्ये मी थोडेसे यातले शिजलेले बाजूला काढून ठेवले. आता हे मिक्सरमध्ये आपण थोडेसे फिरवून घ्यायचे. आणि आता याला फोडणी काय करायची, तर आपण गावरान म्हणजे जसे आम्ही कोकणात बनवतो आई वगैरे तशी बनवणार आहे. मस्त अशी करून पहा. इथे तेल गरम करून घेतले. इथे छोटे छोटे आहेत ना आपले दालचिनीचे तुकडे घालायचे आणि आपले पानं टमाट्याचे दालचिनीचे पानं. तेल तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार घालू शकता, कमी जास्त करू शकता. कांदा घालायचा आपल्याला आणि त्याबरोबर आपल्याला म्हटलेले लसूण घालायचे थोडीशी. टेस्ट छान उतरते भाजीला. म्हणजे वाटाण्याची उसळ बनवतोय आपण काळ्या, तर त्याला टेस्ट खूप मस्त येते अशी. आणि आता हे मस्त अशी हिरवीगार कढीपत्त्याचे पाने इथे आपल्याला इथे कांदा आपला थोडाफार फ्राय झालेला आहे आता मस्तपैकी. आणि हे जे वाटण आहे ते केलं जातं आमच्याकडे कांदा, खोबरं आणि आलं लसूण असं घालून वाटण केलं जातं. तर इथे मी फक्त कांदा आणि खोबरं वाटलेलं आहे आणि धने, बडीशेप हे वाटलेले आहे याच्यात भाजून. आलं लसूणची पेस्ट मी घालणार आहे त्याच्यामध्ये. तर आपण त्यातली थोडीशी पेस्ट वापरूया. आलं लसूणची पेस्ट घातली. आता हे मिक्स करून आपल्याला परतून घ्यायचे थोडा वेळ. हळद, इथं मसाला तिखटवाला आपल्याकडे जो असतो तो घरगुती, आता हे मिक्स करून घ्यायचं या पद्धतीने. तुम्ही तेल तुम्हाला जेवढं आवडत असेल तेवढं तुम्ही भाजीला वापरू शकता. इथे मी थोडंसं कमीच वापरते. आता इथे मी कांदा खोबरं जे वाटण आहे ते घेणार आहे. आपण जेवढी उसळ बनवतो तेवढ्या प्रमाणात आपण इथे कांदा खोबऱ्याचं वाटण वापरायचं आहे. ते मी 2 चमचे वापरलेले, कारण मी जास्त नाही प्रमाणात बनवते. 2-3 माणसांच्या हिशोबाने मी इथे उसळ बनवते.
जर तुमची क्वांटिटी खूप असेल तर थोडासा मसाल्याचं प्रमाण खूप लागेल. तिखट मसाल्यापासून सगळंच तुम्हाला जास्तीच वापरावं लागेल. तर वाटाणे मी रात्रभर भिजवून छान घेतले होते. भिजवताना आपण काही वापरलं नाही, जसं कडधान्य भिजवायला टाकतो तसंच भिजवायला टाकलेलं. फक्त सकाळी मीठ घालून 5 शिट्ट्या काढून घेतल्या. जे आता उकडलेले वाटाणे आपण घेतले होते ते मिक्सरमध्ये असे जाडसर वाटून घेतले. त्याने काय होतं, टेस्ट आणि त्या भाजीला दाटसरपणा मस्त असं येतो. त्यामुळे आपण हे थोडंसं वाटून टाकायचं भाजीमध्ये. तर जे आपण काले वाटाणे वाटून घेतले तेही आपण इथे मसाल्याबरोबर मिक्स करून घ्यायचे. आता याच्यामध्ये आपल्याला वाटाणे शिजवलेले आपण ओतून घ्यायचे, मस्त असे मिक्स करायचे. इथे आता उकळी काढून घ्यायची आपल्याला एक. आणि मी इथे मिठाचा वापर नाही करणार आहे, कारण ऑलरेडी मी वाटाणे शिजताना मीठ टाकला होता आणि जो मसाला बनवून ठेवला जातो तर त्या मसाल्यामध्ये थोडासा मीठ असतो. जर लागलं तर चवीनुसार वापरणार, नाहीतर नाही, तुम्हाला टाकावे लागेल. तर हे आपण मसाला आत्ता वाटून घेतला, पण ठेवायचा मसाला असतो त्यामुळे आम्ही मीठ पहिला वापरतो त्याच्यात. तर या पद्धतीने नक्की करा. आणि थोडीशी उकळी आल्यानंतर कसुरी मेथी जर असेल कसुरी मेथी टाका किंवा कोथिंबीर. या पद्धतीने छान अशी उकळी काढून घ्यायची मस्त असं. तुम्हाला जास्त तेलाची तर्री आवडत असेल तुम्ही तेलाचा वापर जास्त करा. आता ही ते आपली भाजी छान अशी उकळून झालेली आहे तयार. इथे आपल्याला थोडीशी याच्यामध्ये मी कोथिंबीर घालणार आहे. आता हे बंद करून घ्यायची आणि या पद्धतीने भाजी करून पहा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि खूप टेस्टी लागते, मस्त अशी भाजी तयार होते. आणि कोकणी पद्धतीने आमच्या इकडे या पद्धतीने केली जाते, तर तुम्ही या पद्धतीने करून पहा. आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 मनापासून धन्यवाद.